तर मित्रांनो, काल राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस, वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पाऊस झाला. त्याचबरोबर अनेक जिल्ह्यामध्ये गारपीटसुद्धा पाहायला मिळालेली होती. आज राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये दुपारनंतर पावसाची शक्यता असेल, गारपिटीची शक्यता असेल ते आपण बघूया. यामध्ये बघितलं तर यामध्ये रत्नागिरी असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल या भागामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला मुसळधार त्याचबरोबर गारपिटीची शक्यता असणार आहे. त्याचबरोबर डोपली असेल, सातारा असेल, अकलूज असेल, सोलापूरचा काही भाग असेल, त्याचबरोबर लातूर असेल, धाराशिवचा काही भाग असेल या भागामध्ये सुद्धा तुम्हाला पावसाची शक्यता असेल. हा पाऊस वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर पुणे असेल, त्याचबरोबर मुंबई शहर असेल या भागामध्ये अहमदनगर, बीड या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. यामध्ये बघितलं तर खोपली, खेड, जुन्नर या भागामध्ये, कल्याण डोंबिवली, इगतपुरी या भागामध्ये, नाशिकचा भाग असेल, वाडा असेल, इगतपुरी असेल, वैजापूर असेल या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मालेगावचा काही भाग असेल या भागामध्ये सुद्धा पाऊस पाहायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्हाला रात्रीच्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. बीड असेल, जुमरखेड असेल, करमाळा असेल, कैज असेल, बार्शी असेल, पेठ असेल, तुळजापूर असेल, इंदापूर असेल, बारामती असेल, वाडूज असेल, सातारा या भागामध्ये सुद्धा तुम्हाला दुपारनंतर विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर लातूर या भागामध्ये परळीचा काही भाग असेल या भागामध्ये तुम्हाला तुम्हाला जे आहेत पावसाची शक्यता असेल. भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. धाराशिवमध्ये सुद्धा जोरदार वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. इतर जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण तुम्हाला संध्याकाळी पाहायला मिळेल आणि तुरळक ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता असणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला दुपारनंतरचा हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.